वेगवेगळ्या प्रकारे आपण जे प्रयत्न करतो आहोत, त्यातनं सामान्य माणसाच्या जीवनात एक परिवर्तन आणण्याचा आपला प्रयत्न आहे. मला सांगताना आनंद वाटतो की यावर्षी माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी आणि शिवराजसिंग चौहान साहेबांनी एका झटक्यामध्ये आपल्याला प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये 20 लाख घरं महाराष्ट्राला दिले. आणि मला सांगताना आनंद वाटतो की त्यातल्या 18 लाख घरांचं काम देखील आपण सुरू केलं. एकही त्याच्यामध्ये कोणीही व्यक्ती शिल्लक राहिलेला नाही. म्हणजे आतापर्यंत जेवढ्या गरिबांनी नाव नोंदवलं होतं, त्या प्रत्येकाला आता आपण घर दिलेलं आहे. आता नव्याने सर्वेक्षण आपण सुरू केलेलं आहे, कारण ड यादी तयार करतानाही काही लोकांची नावं सुटली होती. आता पुढच्या काळामध्ये त्यांचीही नावं आपण त्या ठिकाणी करणार आहोत. आणि हे करत असताना मला सांगताना आनंद वाटतो की आपण 50,000 रुपये अधिकचे त्या ठिकाणी देऊन एकूण आता घरांकरता 2 लाख रुपये हे मिळतील अशा प्रकारचा निर्णय आपण केलेला आहे. आणि त्याचसोबत हाही निर्णय आपण केला आहे की हे जे प्रधानमंत्री आवास योजनेतले घरं असतील, या प्रत्येक घरावर सोलर लागेल. त्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या घरच्यांना विजेचं बिल भरावं लागणार नाही. पहिल्या दिवशीपासून मोफत वीज ही त्यांना त्या ठिकाणी उपलब्ध असेल, अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. मी या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो, विशेषतः आपल्या विदर्भाचा कायापालट करणारा जो आपला प्रकल्प आहे, वैनगंगा नळगंगा प्रकल्प, ज्या प्रकल्पातनं एक प्रकारे आपण 550 किलोमीटरची नवीन नदी तयार करतो आहोत आणि वैनगंगा नदीपासनं म्हणजे गोसीखुर्दच्या खालून तर बुलढाणा जिल्ह्यापर्यंत ही नदी आपण नेतो आहोत.